तेव्हा मी माझ्या मैत्रिणींना सांगितलं तर मला एकोणीस मध्ये बाळ होणार. माझी लाईफस्टाईल चांगलीच होती, पण असं नाही पहिले दिवस मजाच करायचे असतात, म्हणजे मी तेच करत होते, पार्ट्या करायच्या, फिरायचं इकडे तिकडे, सारखं बाहेर जायचं, ऑफिसचे टायमिंग ऑड होते, सगळं होतं. स्टील ती एकोणीस मध्येच झाली आहे मला. सो मी स्वतःला पण तितकं समजावलं, म्हणजे पहिल्यापासून मला तेव्हा हवंय, तेव्हा हवंय म्हणजे तेव्हा हवंय, हे स्वतःचं माइंड प्रोग्रामिंग. म्हणजे मी ती डेट ठरवली होती की मला दोन हजार एकोणीस मध्ये काही झालं तरी बाळ हवं. हे झालं. त्याच्यासाठी हेल्थ वाईज तयारी म्हणायची तर मी डाएट वगैरे थोडा आधीपासून करायला सुरुवात केली होती की तब्येत चांगली राहायला पाहिजे. मग ते चांदीचं वेढणी दुसऱ्या बोटात घालावं म्हणतात नाही लग्न झालेल्या प्रत्येक बाई, तर ते एक चांगलं असतं कारण त्याचं हार्टशी कनेक्शन असतं का काही कनेक्शनचा विषय असतो, ते मी घातलं होतं सिक्स मंथ्स पहिले. मग जे काही सगळं त्याच्यासाठी उपयुक्त असं आपल्या संस्कृतीमध्ये सांगितले त्या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या आधी. आणि शिवाय माझं पॉझिटिव्हिटी होती. stress रिलीफसाठी मी एक्सरसाइज करायचे, मेडिटेशन मला खूप तेव्हा येत नव्हतं पण मी श्वासांचा प्रयत्न करायचे. चौथ्या महिन्यात मी ह्याला गेले होते फिजिओथेरपिस्टकडे. नऊ महिने माझे एकदम क्लीन, छान, मस्त आनंदात होते. म्हणजे गाडी पण आठव्या महिन्यापर्यंत चालत होतो. तर इथे काय विषय, stress घालवणे सगळ्यात पहिले. stress घालवण्यासाठी परत होपोनोपोनो ईएफटीचा उपयोग होतो. मेडिटेट करता आलं वेल अँड गुड, पूर्ण stress निघून जातो, आपण प्रेझेंटमध्ये जगायला लागतो. मेडिटेशन करता आलं तर तुम्हाला कोणत्याही ट्रीटमेंटची गरज पडत नाही.